हाय गाईस, तर स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगला. परत 10-15 दिवसानंतर व्लॉगला सुरुवात होते आजच्या. आणि आज आहे गुढीपाडवा. सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला आजचा व्लॉग बघा. आता गुढी उभारायची आहे आणि बघा व्लॉग आजचा कसं. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा पहिले. चला बघत राहा व्लॉग. जातो गाईज खाली, आता तयारी करू आपण बघा. चला गाईज बघा तयारी चालू आहे.
माझा नुसता फोटो घेते.
गुढी तर रेडी झाली गाईज बघा. आता फक्त रांगोळी काढायची बाकी आहे खाली. ती काढल्यावर लगेच लावू गुढी आपण. बघा कसा करतो आम्ही. झाले आता पाया पडू आपण गाईज. मी आणि मम्मीच आहे सध्या. मम्मीचं काम अजून चालू आहे तिथे. अख्खी तयारी केली अजून पण दीदी आले पण वरतीच आहे, अजून तयारीच करते, अजून येत नाही खाली. कधीपासून वाट बघतो. सगळा झाला करून तरी. मी पण पडतो पाया आता लगेच. मम्मी माझी व्हिडिओ काढेल तोपर्यंत. हे बघा कोण आले. मस्त तिने साडी घातली आज. तिला मम्मीने साडी आणली नवीन कालच. ती पण रेडी झाली मस्त. मस्ती रडते ती. चल आपण फोटो काढायचा. चल आपण फोटो काढूया. घे मम्मी आमचा फोटो काढ. हो देवबाप्पा कर, देवबाप्पा कर. नाही चल, चला चला चल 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 घे ना ते. फोटो तर काढले नीट, नंतर व्हिडिओ स्टार्ट केल्यावर रडायला लागली तुला. हे रडायचा नाही बाबा.
हे बघ, हे बघ, हे बघ.
सगळा झाला तेव्हा आले दीदी बघा. आम्ही प्रांशीने पण फोटो काढले तरी आता आले. जा आधी पाया पर. तिला आले लरा मारी नाही. सगळी आवाज देतात इथं. आम्ही सगळे आवाज देतो तरी काय इकडं बघत नाही. हे इथं बघ. प्रांशीची मस्त एक रील बनवली. कुठला प्रांशीला गाणी आवडते? हा प्रांशी, मुंबईची बाय आवडते प्रांशीला गाणी. ती काय इकडं बघत नाही आज. मी इकडं कॅमेरा आणला. वै वै. चल नारळ फोडू आपण. व्हिडिओ कर. गाईस, तुम्हाला प्रसाद घ्या. तुमच्या वाटणे पियूला देतो, कॅमेरामॅन पियुष. चला, झाला सगळा. पियुषने आज आता थोडासा व्लॉग शूट केला आपला, त्याला thank you. बघितला गाईस तुम्ही कसा झाला गुढीपाडवा आजचा. आणि नंतर जाऊ आपण एका ठिकाणी ओपनिंगला जायचं आहे, तिथे गेल्यावर आपण व्लॉग कंटिन्यू करू आजचा. तोपर्यंत व्लॉगला लाईक करा. चला बघत राहा. प्रांशीचे फोटो काढून माझा फोन भरला आज. तिने लई भारी आउटफिट घातलाय. सेल्फी काढ मामी तुझा. आणि ते मामाचा व्हिडिओ कॉल आलेला बघा. आम्ही व्लॉग बनवले आज. चला गाईस, तुम्हाला बोललो ना चाललोय ओपनिंगला, निघतो आता. यावी पण येत आहेत, त्यांनाच थांबलो. यावी आल्यावर लगेच निघू आपण. चला प्रांशी, तू काय बोलते? हं? गाडी चालवते तू? घे गाडी चालव, घे घे. चला आली आई आहे, मम्मी आहे आणि दीदी आहे आणि प्रांशी. चला जा, हिला घे, हिला घे, हिला चला जरा चला घे. चला आलो इथे, धाब्याची ओपनिंग आहे नानाची. कर.
करले ना.
गाडी लगेच निघता निघता चाललो आम्ही.
सगळे आलेत बघा काहीच. बाबा पण आहे. प्रतीक नाच्या ढाब्याचे ओपनिंग आहे, कॉंग्रॅच्युलेशन. बघा आहेत पाहुणे आलेत सगळी, अंकल पण आहे. काय बोलतो, बरं आहे ना? चला आई फोटो काढते बघा आई. सगळी जा सगळे.
चला बाहेर
कॉंग्रॅच्युलेशन दोघांना, न्यू ढाबा ओपनिंग मना करणार कॉंग्रॅच्युलेशन.
ए भाई, ए भाऊजा, ए भाऊजी.
काहीच बघू शकता फोटो सेक्शन चालू आहे. एकच गुच्छ आहे आणि त्याच्यावरच चुमरी घातले. चला काहीच गेली सगळी, निघत आहे. चला कोणचे
ये बघ चायनीज चालू होतं, बघ.
चिनू का बनवते?
लवकर लॉक लॉक.
आप चिल्ली बना, आप चिल्ली. चला जाऊ आपण. दे दे.
तर गाईज आम्ही खातो आता स्ट्रॉबेरी वाला बनाना.
चला नक्की ते या धाब्यावर काल्हेरला आहे, बांगर नगरला इकडेच. चला धाब्यावर यायचं असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. प्रमोशन करता होय ती ना मग तिथं ना प्रतीक ना प्रमोशन केला का प्रमोशन? हा.